नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी अक्षरभारती वर्ग दहामध्ये पाठ पंधरा खरा नागरिक अभ्यासणार आहोत. खरा नागरिक कोणाला म्हणावं, नागरिकांची कल्पनता काय आहे, हे या पाठात आपल्याला प्रत्ययास येईल. अभ्यासामध्ये प्रत्येक विषय अभ्यासताना आपल्याला त्यातली मूल्ये आचरणात आणायची असतात. ती मूल्ये केव्हा, कोणत्या परिस्थितीत केव्हा कामाला येतील हे मात्र महत्त्वाचं असतं. म्हणून सुहास बारटक्के यांनी या पाठामध्ये नागरिक शास्त्राची परिभाषा वास्तव्यात कशी आली ते दर्श निदर्शनास आणलेले आहे. तर बघूया आपण सुहास बारटक्के यांच्या खरा नागरिक या पाठाला सुरुवात करूया. प्रसिद्ध लेखक, पत्रकार, वडापाव, कोकणातल्या आडवाटा, कोकणातली देवालये, कोकण, निसर्ग यात साद मयुराची इत्यादी पुस्तके प्रसिद्ध. तर किशोर लोकनाट्य, भटकंती, वसंत या मासिकामधून त्यांनी विपुल लेखन केलेले आहे. उत्कृष्ट बालसाहित्य पुरस्कार सुहास बारटक्के यांना लाभलेला आहे. प्रस्तुत पाठात शालेय विषय शिकताना ते अभ्यासायचे नसून त्यातील मूल्य आचरणात आणायची असतात हे निरंजन त्या व्यक्तिरेखातून स्पष्ट केले आहे. निरंजनने दाखवलेले प्रसंगावधान उल्लेखनीय आहे. तर बघूया या पाठाला सुरुवात करताना सहज आपल्या लक्षात येते, निरंजन हा जरी एकटा असला, आई वडील बालवयातच जरी वारले असले तरी त्या अनुषंगाने मामाने त्याला कसा सहकार्य केला, मावशीने त्याला प्रतिसाद कसा दिला, भेडसावळ गुरुजींनी त्याला मात्र कोणत्या प्रकारे भडसावळे गुरुजी यांनी त्याला कसं सांभाळून घेतलं आणि ज्या कार्यात तो दक्ष नव्हता लहानगा मुलगा निरंजन हा सर्वांच्या उपयोगी कसा पडला हे या पाठात सुहास बारटक्के यांनी सांगितलेले आहे. तर बघूया या पाठाला सुरुवात करूया. निरंजन आज भल्या पहाटे उठून अभ्यासाला बसला होता. आज शेवटचा नागरिकशास्त्राचा पेपर होता. तो झाला की संपलीच परीक्षा. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र तिन्ही विषयांचा केवढा अभ्यास करावा लागतो, त्यात हे नागरिकशास्त्र जरा अवघडच. पहाटे सकाळची वेळ अभ्यासाला योग्य असते असं भटसावळे गुरुजी यांनी त्याला दिलेला जो सल्ला अगदी मोलाचा होता. सकाळची टवटवीत आणि प्रसन्न वातावरणात अभ्यास खूप छान होतो. शरीरही पुरेशा विश्रांतीमुळे ताजंतवानं बनलेलं असतं. प्रसन्न वातावरणामुळे मनही अभ्यासात चटकून लागतं. हवेत सुखद गारवा असतो. दुरून एखादी भूपाळी किंवा रेडिओवरचं आवडलं भक्तिगीत ऐकू येतं.
ते नसेल तर पक्ष्यांचं सुमधुर संगीत साथीला असतंच. अशा आल्हाददायक वातावरणात संस्कृतचा एखादा श्लोक चटकन पाठ होतो, एरवी न कळलेलं गणित चटकन कळतं, त्याची रीतीही लक्षात राहते. हा निरंजनचा अनुभव. त्यामुळे भडसावळे गुरुजींचा हा सल्ला त्याला खूप मोलाचा वाटे. निरंजनची गुरुजीवर अपार श्रद्धा होती. तसं गुरुजींचंही निरंजनवर खूप प्रेम होतं. तो त्या लाडक्या तो त्यांचा लाडका विद्यार्थी होता, कारण तो अतिशय प्रामाणिकपणे काम करायचा आणि अभ्यासही करायचा. या जगात त्याचं असं कुणीही नव्हतं. दूरदूरच्या नात्यातल्या एका मावशीने आपल्या घरी चिपळूण शहरालगतच्या एका उपनगरात तो राहायचा. गावातल्या दूर डोंगराच्या पायथ्याशी मावशीचं घर होतं. आई वडील लहानपणीच वारले होते. काही दिवस मामाने सांभाळ केला आणि मग कामासाठी म्हणून चिपळूणला गेला, आणलं आणि मावशीकडे आणून सोडला आणि तोही मुंबईला निघून गेला. तर तो कायमचाच. जाताना मुलाचा सल्ला मात्र देऊन गेला, रडत बसू नको बरं का, गोठा वगैरे सेन पडेल ती कामं करायची, मावशी देईल ते खात जा आणि इथंच राहा, मावशी तुला शाळेतही घालणार आहे. मामा गेला तो पुन्हा परतला नाही. असा हा छोटासा निरंजन. निरंजनच्या माध्यमातून आपल्या हे सहज लक्षात येतं की आई वडील नसताना आलेली परिस्थिती, त्या परिस्थितीचा भान ठेवून त्याने स्वतःला कसं समर्थ बनविलं. भडसावळे गुरुजीने त्याला मोलाचा सल्ला दिलेला आहे सल्ला दिलेला आहे तर मावशीने त्याला कसं सांभाळलं. मामाने काही दिवस सांभाळल्यानंतर चिपळूणला मावशीकडे आणून सोडलं. पडेल ती कामे तो करायचा आणि मावशीने मात्र त्याला जेव्हा शाळेत घातलं तर प्रथमच वर्षी त्याचा पहिला प्र क्रमांक पटकावला आणि तो प्रिय झाला भडसावळे गुरुजींचा. भडसावळे गुरुजी त्यांनी सांगितलं, अरे बाबा तुला वार मी लावून देणार, दररोज कोणा ना कोणाकडे जाऊन पाहुणा म्हणून निरंजन हा जेवण करायचा. पण करता करता आ, संपूर्ण पेपर परीक्षा आलेली होती, तोंडावर परीक्षा आलेली होती, अभ्यास जोमात सुरू होता, पहाटेलाच उठायचा, अभ्यास करायचा, पडेल ती कामे करायचा. एवढंच काय तर मात्र अभ्यास करून झाल्यानंतर लगेच तो जेवायचा आणि जेवल्यानंतर पुन्हा शाळेत जायचा. सारेच पेपर झालेले होते. आज मात्र नागरिकशास्त्राचा पेपर होता. आज खरी परीक्षा होती. पहाटेपासूनच तो उठलेला होता, जोमात अभ्यासाला लागलेला होता. अभ्यास संपूर्ण झाला. केव्हा घडीचे नऊ वाजले त्याला कळले नाही. लगबगीने उठला. लगबगीने उठल्यानंतर तो मात्र आता पाटलांकडे जेवायला जाऊ लागला. जेवायला जात असताना मध्यंतरी एका काळात जिथून जायचं ते नदी होती, त्या नदीवरून पूल नव्हता, पाण्यातूनच जावं लागे. पण आज कोकणातली रेल्वे सुरू झाली आणि त्यामुळे आज पुलावरून जायला एकतर्फी मार्ग येण्या जाण्याच्या माध्यमातून निर्माण करण्यात आलेला होता.
तेव्हा तो त्या रस्त्याने जाऊ लागला. जाणं येणं सोपं झालं. निरंजननी अभ्यासातल्या मनातल्या मनात उधळणी करत झपाझप चालत होता. वाटेत त्याला मोठा दगड दिसला. कुणीतरी कामासाठी घेतला असेल आणि पुन्हा तसाच ठेवून दिला. निरंजनने तो दगड उचलून बाजूला ठेवला. त्याला लोकांच्या या भिकरीचा प्रवृत्तीचा भयंकर राग आला. तुम्ही विसरलात, पण दुसरा ठेचकाळून जीवाला मुकतो तर काय, असं त्याचं म्हणणं. निरंजन पुलावर पोहोचला तेव्हा साडेनऊ वाजले होते. आता नऊ पन्नासची गाडी येणार होती. धाड धाड आवाज करत दिमाखात पुलावरून जाईल ही कोकण गाडी किती छान दिसते, पण दिसते न दिसते तोच लगेच बोगद्यात शिरते. काय मजा येते असेल गाडीत जायला. आणखी आपणही मोठे झाल्यावर या गाडीतून फिरू, याच विचाराने तो पुढे चालू लागला. तोच त्याचं लक्ष डाव्या बाजूस रुळाखाली पडलेल्या भल्या मोठ्या दगडाकडे गेलं. हे छिद्र कसलं रे बाबा, रोज नसतं बुवा, असं म्हणत त्यानं जवळ जाऊन पाहिलं तर कुणीतरी काँक्रीट फोडून रेल्वेचे रूळ वेडेवाकडे करून ठेवल्याचे त्याच्या ध्यानी आले. निरंजन आश्चर्यात वाटला. रात्री दोन वाजताची शेवटची गाडी इथून निघाल्यानंतर पहाटेच कुणीतरी हा उपद्व्याप जाणीवपूर्वक केला असावा असं त्याच्या मनात आलं. आता प्रवाशांनी भरलेली नऊ पन्नासची गाडी येईल. निरंजन एकदम सावध झाला. गाडी आली तर काय होईल, भयंकर अपघात होईल हे त्याच्या लक्षात आलं. निरंजन नागरिकशास्त्राचा पेपर, देशमुखाकडे जेवण सारा विसरला. त्याच्या डोळ्यासमोर धाड धाड आवाज करता करत येणारी रेल्वेगाडी दिसू लागली. कानठळ्या बसणारा आवाज लोकांच्या किंकाळ्या कानात घुमू लागल्या. स्टेशन इथून खूप दूर होतं, ते तीन चार किलोमीटर होतं, पण पेपरही होता. आपण जर पेपर दिला नाही तर मात्र सारंच आपलं गेलेलं आहे, सुटलेलं आहे असं त्याच्या मनात आलेलं होतं. भडसावळे गुरुजींची मदत बंद होईल, शिक्षण बंद होईल, रेल्वेने फिरायचं स्वप्न अपुरंच राहील, परंतु मन मानायला तयार नव्हतं. आपण मात्र त्याने क्षणभर विचार केला आणि स्टेशनच्या दिशेने धाव घेतली. तो स्टेशनला शिरला तेव्हा नऊ पन्नासची गाडी नुकतीच आलेली होती. आता पाच मिनिटातच ती सुटणार होती. निरंजने धावत स्टेशन मास्तरांना गाठलं. त्यांना पुलावरचा खराब झालेला रोडाबद्दल सांगितलं, पण त्या त्यांना खरे वाटेना. अखेर निरंजनने आर्जव केला, विनंती केली की निदान पाहून आल्याशिवाय तरी गाडी सोडू नका हो, मी खोटं बोलत असेल तर मला पोलिसात द्या, ताब्यात द्या. एवढे बोलल्यावर स्टेशन मास्तरांना त्यांच्या बोलण्याचा तथ्य वाटू लागलं आणि उगाच धोका नको म्हणून गाडी थांबायला सांगून पुलाकडे तो निघाले. निरंजन नेमकी जागा दाखवली. काय भयंकर, फारच भयंकर, कल्पना करता येत नाही असा भयंकर अपघात झाला असता. स्टेशन मास्तरांनी लगेच गाडी दीर्घकाळ थांबायचा आदेश दिला आणि ते या घटनेचा पंचनामा करायला लागले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सारे अधिकारी तात्काळ त्या ठिकाणी जमा झाले. पहिली खबर देणारा म्हणून निरंजनालाही थांबावं लागलं. एवढा मोठा अपघात त्याच्या चाणाक्षपणामुळे टळला म्हणून कौतुकही झालं. परंतु त्यावेळी मात्र दूर बसलेला हा निरंजन काहीतरी विचारात गडबड झालेला होता.
त्याच्या नागरिकशास्त्राचा पेपर चुकला होता, तो नापास होणार होता. त्याला गुरुजीकडून मिळणारी सगळ्या सवलती रद्द होणार होत्या. निरंजन जवळ येऊन वार्ताहरांनी त्याचं नाव विचारलं, फोटोही काढला. निरंजन उदास मनाने घरी परतला. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी छापून आली, स्तुती फोटोपर छापून आली. भीषण अपघात टाळल्याचे श्रेय त्याला देण्यात आलं. त्या दिवशी मावशीच्या घराकडे मोठमोठी माणसं आली. खुद्द जिल्हाधिकारी, शाळेचे अधिकारी, मुख्याध्यापक भडसावळे गुरुजी आले. निरंजने धावत पुढे येऊन गुरुजीचे पाय धरले. रडत रडत तो म्हणाला, गुरुजी मी नापास होणार, हा माझा कालचा पेपर बुडाला हो, माझा कालचा नागरिकशास्त्राचा पेपर बुडाला. नाही रे बाळा, तू उत्तम नागरिक आहेस. शेकडो माणसाचा जीव वाचवलास आणि नागरिकशास्त्राचा खराखुरा परीक्षेत तू पास झालास. तुझे वर्ष कसं वाया जाईल रे. हे बघ, शाळेचे सगळे अधिकारी आलेत. खास बाब म्हणून तुझी नागरिकशास्त्राची परीक्षा उद्या घेण्यात येणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तुला सरकारी वसतिगृहात प्रवेश द्यायचं ठरवलं आणि वर वह्या पुस्तकांचा खर्चाची शिष्यवृत्ती तुला मिळणार आहे. आता नको हे तुला वार लावून जेवायला, असं म्हणून गुरुजींनी निरंजनला हृदयाशी धरलं. तेव्हा साऱ्यांचे डोळे पाणावलेले होते. अशा प्रकारे हा पाठ आपण शिकलो. निरंजनच्या माध्यमातून आपल्यालाही आपले कर्तव्य पार करावे लागतात. मनामध्ये दोन विचार जरी चालू असले तरी मुख्य मनाने दिलेला विचार त्याला प्रतिसाद देऊन तो कार्य करायचा असतो. असंच आणि ही सारी घटना परिस्थिती शिकवते. आलेल्या परिस्थिती समरस व्हावं आणि त्यावर विजय मिळावा हाच त्यामागचा उद्देश असतो. अशा प्रकारे हा निरंजन आज खरा नागरिक ठरलेला होता. म्हणून इथं सुहास बारटक्के आणि खरा नागरिकाची जी प्रतिमा आपल्या पुढे सादर केलेली आहे ती आपण तुमच्या पुढे सादर केलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. अभ्यास करा, कृती लिहा, प्रश्नांचे उत्तर लिहा. बरं का? धन्यवाद.